नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला मोगऱ्याचं झाड दाखवत आहे आणि त्याला कळ्या आलेल्या दाखवत आहे. तर खूप साऱ्या कळ्या येतात आणि रोज 15-20 फुलं येत आहेत आणि खूप सुंदर असा या मोगऱ्याचा सुगंध आहे. तर हा जरा वेगळा मोगरा आहे, याच्या पाकळ्या थोड्याशा वेगळ्या आहेत आणि गोल पण पाकळ्या असतात, तो वेगळा मोगरा असतो, हा वेगळा मोगरा आहे. तर याचा मी पूर्वी व्हिडिओ केलेला आहे, एखादा महिना झालेला असेल आणि खूप मोठ्या मोठ्या फांद्या उंच उंच अशा पसरलेल्या होत्या. तर मी त्याची कटिंग केली आणि एक 25 दिवसापूर्वी त्याची कटिंग केलेली आणि त्यानंतर इतके सुंदर असे फुटवे फुटून त्याला फुलं आलेली आहेत. तर काही फुलं मी काढून घेतलेली आहेत, तर बरेचसे फुलं रोज उमलतात आणि त्यामुळे वातावरण पण खूप छान होतं आणि सुगंध भरपूर आहे ह्या मोगऱ्यांना. आणि याची मी काय काळजी घेतली ते सांगणार आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मी कचरा कसा जिरवते कुंडीमध्ये ते पण सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर कुंडी भरताना मी याच्यामध्ये किचनमधील कचरा टाकलेला असतो आणि कुंडी भरलेली असते आणि नंतर त्याचा हा असा छान रिझल्ट मिळालेला असतो. तर एक प्रश्न आहे की तुम्ही कचरा कुंडीमध्ये कसा जिरवता? याच्यामध्ये तुम्हाला हे कचऱ्याचे तुकडे दिसत आहे, डाळिंबाच्या साली वगैरे. तर याच्यामध्ये मी नेहमी कचरा जिरवत असते, बाहेरील कुठलंही खत मी याला दिलेलं नाहीये. तर आपण कचरा ह्याच्यामध्ये कसा जिरवतो ते पाहणार आहोत. तर या मातीमध्ये अगोदरच तुम्हाला थोडासा कचरा दिसून येत आहे आणि आता आपण हे केळीच्या साली, आंब्याची टरफलं, कांदे, कांद्याच्या साली, लसणाच्या साली, जे तुमच्या किचनमध्ये जे भाज्यांचे देठे वगैरे निघतात ते सर्व आपण या कुंड्यांमध्ये जिरवलं तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो आणि बाहेरील खत आणण्याची आपल्याला गरज राहत नाही. आणि हे असे भरपूर अशा प्रमाणात हे फुलं उमलत राहतात. तर वेळ लागतो पण रिझल्ट नक्कीच मिळतो. तर बरेचसे फुलं मी रोज काढून घेते. आता हे थोडेसेच उमललेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत अजून बरेचसे फुलं उमलतात आणि हे फुलं संध्याकाळच्या वेळेला उमलतात आणि दिवसभर असे फुलून राहतात. तर ही कुंडी आहे आणि याच्यामध्येच तुम्ही अजून मी कचरा जिरवलेला पाहताय. तर यामुळे काय होतं, माती भुसभुशीत राहते आणि कचऱ्याचं जे उत्तम खत तयार होतं त्यामुळे आपले कुंडीमधील झाडं वगैरे चांगली होतात. तर प्रत्येक कुंडीमध्ये मी असंच कुंडीमध्येच कचरा जिरवते. किचनमधील जो काही आपला वेस्टेज कचरा निघतो तो असाच जिरवते. तर याच्यामध्ये मी आता तुम्हाला जिरवून दाखवत आहे.
तर हा जो आपण किचनमधील कचरा पाहत आहात आता हा आपण असा जिरवायचा आहे. याच्यामध्ये केळीच्या साली, आंब्याची टरफलं, कांदा लसणाच्या फोडी आहेत आणि डाळिंबाच्या पण साली आहेत. तर पूर्ण कचरा एका एका कुंडीत एका एका दिवसाचा जर जिरवला तर ह्याचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. आणि आता जर तुमच्याकडे वाळलेली माती राहत असेल किंवा पाऊस वगैरे येत नसेल तर तुम्ही उघडासुद्धा ठेवू शकता. पण जर पाऊस येत असेल थोडासा तर असं झाकून टाकायचं आहे, पूर्ण मातीने झाकून टाकायचं आहे, कारण मग त्याच्यावरती माशा चिलटं वगैरे होण्याचा संभव असतो. मातीने झाकलं की ते कुजण्याची प्रक्रिया चालू होते आणि त्यामुळे चांगलं खत व्हायला लवकरच मदत होते. जर ऊन असेल तर ते वरच्यावरती वाळून जातं आणि लवकर कुजू शकत नाही. याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि ओलावा ठेवणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, खूप जास्त नाही पाणी टाकायचं, ओलं होईल एवढंच पाणी टाकायचं आहे. आणि याच्यामुळं काय होतं, कचरा कुजण्याची प्रक्रिया लवकर चालू होते. जास्तीची फुलं यावी म्हणून आपण कशी कटिंग करणार आहोत, तर हे जे कट केलेलं आहे याच्यामध्ये, हे जे कट केलेलं आहे याच्यामध्ये खूप फुलं आली होती, मी वरच्यावर त्याचं कट केलेलं आहे. पण जेव्हा तुम्हाला जास्तीची फुलं यावी असं वाटत असेल तर इथून कट मारायचे आहेत. आणि हे फूल आहे, आता हे झालेलं आहे तर इथून कट मारायचं आहे. आणि याच्यामुळे काय होतं, नवीन फांद्या फुटतात आणि भरपूर प्रमाणात फुलं येतात. तर प्रत्येक वेळेला फूल येऊन गेलं की यात कट करायचं आहे. आता हे एक फूल आहे पण याच्या खाली दोन फुलं आहेत, तर हे नाही करायचे कट. जिथे हे दोन्ही तिन्ही फुलं उमलून जातात तेव्हाच ते कट करायचं आहे. इथे एकच फुलं आहे तर हे खालून कट करायचं, म्हणजे काय होईल, इथून परत 2-3 फुटवे तयार होतात आणि नंतर जास्तीचे फुलं येतात. मोगरेला जास्तीचे फुलं येण्यासाठी असं कट करायचं आणि त्यानंतर मोगऱ्याला भरपूर प्रमाणात फुलं येतात. कट केल्यानंतर असे गुच्छाने फुलं येतात आणि खूप सुंदर असा सुवास असतो. जी फुले गजरा, हार देवासाठी पण वाहिली जातात. तर नक्कीच याच्या कटिंगपासून पण रोप तयार करू शकता. नर्सरीमधून आणून सुद्धा तुम्ही एखादं रोप लावू शकता. तर याला उन्हाळ्याच्या दिवसातच फुलं येतात आणि इतर वेळी याला जास्त फुलं येत नाहीत. तर दर 15 ते 20 दिवसांनी तुम्ही किचनमधील वेस्टेज कचरा असतो निघालेला तो याच्यामध्ये जिरवू शकता. तसेच प्रत्येक कुंडीमध्ये तुम्ही हा कचरा जिरवला तर प्रत्येक कुंडीमधील झाडांची रोपांची संख्या वाढू शकते आणि खूप छान असा रिझल्ट मिळतो. खूप वेळ लागत नाही, पण एकदा चालू झालं किचनमधील कचरा कुंडीमध्ये व्यवस्थित जिरला की त्याचा रिझल्ट खूप छान मिळतो. पहिल्यांदा जेव्हा कराल तेव्हा खूप वेळ लागतो. एकदा किचनमधील कचरा कसा जिरवायचा हे तुम्हाला कळालं की तुम्हाला चांगला त्याचा रिझल्ट मिळून जाईल. तर असं हे मोगऱ्याचं एक रोप आहे आणि अजून वेगळ्या प्रकारचा एक मोगरा असतो, त्याचे फुलं गोल असतात आणि हे जरा त्रिकोणी फुलं आहेत, हे वेगळे फुलं आहेत, हे नर्सरीमधील रोप आहे. तर खूप इझिली याची कटिंग उगवते, अजिबात काही करण्याची गरज नाही. अगदी छोटीशी जरी फांदी उगवून कट करून लावली तरी ती उगवते. त्यामुळे नक्कीच हे एखादं कटिंगचं तुम्ही रोप लावू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.